माननीय वर्षा ठाकूर-घुगे, जिल्हाधिकारी, लातूर. महोदया, औरंगाबाद येथील 1972 सालचा आपला जन्म. घरातूनच प्रशासकीय सेवेचा वारसा लाभल्याने कॉलेजमध्ये असतानाच प्रशासनात जायचे हा विचार आपण पक्का केला होता. औरंगाबाद येथील बालज्ञान मंदिर शाळेत शालेय शिक्षण तर बारावीनंतर राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा देऊन भोसला मिलिटरी स्कूल, नाशिक येथे पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर कायद्याची पदवी प्राप्त करून स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली. 1995 साली पहिल्याच प्रयत्नात एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण होऊन आपण उपजिल्हाधिकारी म्हणून प्रशासकीय सेवेत रुजू झालात. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालयात उपायुक्त, मुख्याधिकारी म्हाडा, विभागीय अधिकारी सिल्लोड, प्रकल्प प्रमुख सिंधू बालकामगार प्रकल्प अशी अनेक पदे आपण भूषविली आहे. 2011 साली आयएएस म्हणून पदोन्नती मिळाल्यानंतर जिल्हा परिषद नांदेड येथे सीईओ म्हणून आपण कार्यभार सांभाळलात. तर लातूरच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी हा सन्मान आपल्याला मिळाला, याचा समस्त मराठवाडावासियांना अभिमान वाटतो. नांदेडमधील ग्रामीण पर्यटन, वन्यभाज्या, प्रथिने पोषण डायरी, ICDS साठी पाककृती या पुस्तकांचे आपण लेखन केले. ठरवले ते करणारच आणि यश मिळवणारच असा ठामपणा आपल्यात बालपणापासूनच होता. त्यामुळेच जनतेसाठी गतिमान प्रशासन देण्याचा आपला प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहे. शासन आपल्या दारी आणि महिला सक्षमीकरण या उल्लेखनीय योगदानाबद्दल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान, सर फाउंडेशनचा उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी, महाराष्ट्र उद्योग विभागाकडून लातूर येथे औद्योगिक उत्पादनासाठी राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार, इंद्रायणी मधुकर बोधनकर स्मृती पुरस्कार, दैनिक लोकपत्रचा उत्कृष्ट प्रशासक पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा कोविड वॉरियर मीनाताई ठाकरे स्मृती सन्मान, सर्वोत्तम महसूल अधिकारी अशा विविध 15 पुरस्कारांनी आपल्या कार्याचा सन्मान झाला आहे. आपल्या अविरत कार्याचा गौरव म्हणून मराठवाडा समन्वय समिती पुणेद्वारा देण्यात येणारा प्रशासकीय क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार 2024 प्रदान करताना आम्हाला आनंद होत आहे.